आणि मी जसं म्हणलं, भारत देशामधील सगळ्यात मोठं हे महाशिबिर आहे कलेक्टर साहेब. यामध्ये जवळपास 17,000 वस्तूचं वाटप आज या निमित्तानं होणार आणि जवळपास 3,500-4,000 लोकांना त्याचा लाभ होणार आहे. आणि त्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांच्या काय अडचणी आहेत, प्रत्येक कॉलनीमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये त्यांना काय काय अडचणी येतात, मग बीपीच्या गोळ्या असतील, शुगरच्या गोळ्या असतील, त्यांच्या कॅटरॅक्टच्या ऑपरेशन्स असतील, त्यांना लागणारं वकील असतील, काही भांडणं असतील तर आपसापसामधले, किंवा त्यांना वर्तमानपत्र वाचण्यासाठी मंदिरावर किंवा सामाजिक ठिकाणी किंवा धार्मिक स्थळी वाचनाची व्यवस्था करता येते का, असे 4-5 मुद्द्यावर आम्ही काम सुरू केलं. आणि मला आज आनंद वाटतोय की आम्ही सगळं काम अतिशय चोख पद्धतीनं आज इथं करतोय आणि आमची दखल महाराष्ट्र शासनानं सुद्धा घेतलेली आहे आणि वयोश्री योजना महाराष्ट्र शासनानं आमचीच कॉपी करून आज बनवलेली आहे.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
देशभरात नरेंद्र मोदींची लाट असताना 2014ला परभणी विधानसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने निवडून आलेल्या व्यक्तिमत्व म्हणजे DR. RAHUL PATIL. युवा सेनेतून कार्य करत असताना विधानसभेत संधी मिळाल्यानंतर परभणीचा कायापालट करण्याची शपथ घेणारा व्यक्ती म्हणजे DR. RAHUL PATIL. Parbhani हा मराठवाड्यातील एक महत्त्वपूर्ण जिल्हा असून या जिल्ह्यात 2014 पासून आतापर्यंत प्रत्येक क्षेत्रात विकासच झाला आहे.
आपलं स्वागत करतोय. विशेष म्हणजे आज आपण आलो परभणी विधानसभा क्षेत्रामध्ये. परभणीचा इतिहास बघायला गेलं तर या ठिकाणी गेल्या 2 टर्म्समध्ये या ठिकाणी जे आमदार होते राहुल पाटील, त्यांच्या संदर्भात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. विशेष म्हणजे त्यांचं घराणं किंवा पार्श्वभूमी हे शैक्षणिक होती. त्यांचे वडील हे कुलगुरू होते, त्यांच्यामुळे त्यांच्यावरती पडलेले संस्कार हे देखील शैक्षणिक आहेत. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं उल्लेखनीय कार्य पूर्ण महाराष्ट्रभरात आहे आणि या महाराष्ट्रभरामध्ये हे कार्य करत असताना विशेष म्हणजे त्यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली. युवा सेनेतून त्यांनी राजकीय प्रवासात एंट्री केली आणि विशेष म्हणजे 2014ला ते प्रचंड मतांनी निवडून आले. त्याचबरोबर 2019ला तर त्यांनी अक्षरशः ऐंशी पारी केली आणि विशेष म्हणजे विरोधकांचं या ठिकाणी डिपॉझिट देखील त्यांनी जप्त केलं. असं असताना 2 टर्म्स आमदार झाल्यानंतर आता हॅट्रिकची तयारी आता सध्या सुरू आहे. विशेष म्हणजे देशोन्नतीमध्ये सर तुमचं हार्दिक स्वागत आहे.
खरं तर तुमच्या घराण्यामध्ये राजकीय पार्श्वभूमी कुठलीही नव्हती, शैक्षणिक पार्श्वभूमी होती, वडील कुलगुरू होते, पण तुम्ही राजकारणाकडे वळलात का?
मी राजकारणाकडे 2012ला ज्यावेळेस युवा सेनेची स्थापना झाली आणि आमचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब हे युवा सेना प्रमुख झाले आणि त्यांचे आणि माझे असलेले संबंध, त्यामुळं त्यांनी मला इथं उमेदवारी दिली आणि 2014ला युवा सेनेचा पहिला आमदार म्हणून मला बहुमान मिळाला आणि मी इथल्या सर्व जनतेच्या आशीर्वादानं पहिल्यांदा निवडून आलो. माझे वडील तसे कुलगुरू होते, इथं 2 टर्म कुलगुरू होते. त्याच्यानंतर छत्तीसगडच्या इंदिरा गांधी ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला ते व्हाईस चान्सलर होते आणि एक वेगळ्या प्रकारचं घरचं वातावरण असताना सुद्धा मला थोडं सामाजिक कार्यामध्ये आधीपासूनच आवड होती. मी शिक्षणाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबादला असताना तिथंसुद्धा मी मेडिकल फाउंडेशन चालवायचो आणि त्यावेळेसपासूनच मला आवड असायची सामाजिक कार्यामध्ये. आणि त्यावेळेसपासून आम्ही कुठं आंदोलन चळवळीमध्ये, मुवमेंटमध्ये ज्याला म्हणलं जातं, ते आम्ही विद्यार्थी दशकापासूनच यामध्ये होतो.
अगदी आपण पाहतो की एक राजकीय क्षेत्रामध्ये उत्कृष्ट शैक्षणिक क्षेत्रातला व्यक्ती आला तर नक्कीच बदल घडू शकतो.
आज राजकारण गलिच्छ झालं असून या गलिच्छ राजकारणामध्ये सुशिक्षित तरुणांनी पुढे येणे अपेक्षित आहे. यालाच अनुसरून DR. RAHUL PATIL यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून वैद्यकीय क्षेत्रात समाजसेवा करण्यापेक्षा राजकीय क्षेत्रात राहून समाजसेवा उत्तमरित्या करता येते याचा ते एक जिवंत उदाहरण आहेत.
तुम्ही युवा नेतृत्व, युवा सेनेमधून आलात, म्हणजे अगदी तुम्ही वैद्यकीय शिक्षण घेताना तुम्ही राजकारणात आलात, पण आजची पिढी जी आहे एवढं गलिच्छ राजकारण आहे की कुठलेही वडील, कुठलाही पालक आपल्या मुलाला राजकारणात जा असा नाही म्हणणार. काय संदेश आहे तुम्हाला युवा पिढीसाठी किंवा येणाऱ्या राजकीय पिढीसाठी?
नाही, निश्चितच युवकांनी राजकारण केलं पाहिजे, समाजकारण केलं पाहिजे. शेवटी ही व्यवस्था आहे, या व्यवस्थेबरोबर दोन हात करायचे म्हणल्यावर व्यवस्थेतच राहून आपल्याला करावं लागते. अशा प्रकारचं निराश होऊन चालणार नाही. ठीक आहे, असा फेज येतो, पण हा फेज आपण प्रत्येक ठिकाणी भेटलेला गेलेला सुद्धा आहे असा फेज. पण ही जी आज अवघड परिस्थिती या लोकांनी निर्माण केलेली आहे, यासाठी संघर्षासाठी युवकांनी तयार राहायला पाहिजे. शेवटी शिवाजी महाराज जन्मावे पण दुसऱ्याच्या घरी असं न म्हणता स्वतः सुद्धा संघर्ष करण्याची कॅपॅसिटी प्रत्येकानं विकसित केली पाहिजे. शेवटी हे बघा, आपलं कुटुंब आहे, कुटुंबाच्या वर समाज आहे, समाजाच्या वर महाराष्ट्र आणि देश आहे. प्रत्येकानं जर असा विचार केला की नाही नाही नको नको मला नको राजकारण, तर ते होणार नाही. व्यवस्थेला छेद देऊन या व्यवस्थेमध्ये राहूनच या लोकांबरोबर आपल्याला संघर्ष करायचा असेल तर समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये प्रत्येक युवकाने 100% आलंच पाहिजे. आणि आल्यानंतर चांगलं काम केल्यानंतर दखल घेतली जाते ना. आज दिल्लीसारख्या ठिकाणी एवढे चांगले दवाखाने, आपला दवाखाना म्हणून त्यांनी ही संकल्पना आणली, चांगले स्कूल्स विकसित झालेत. आज तुम्ही पाहता की रिक्षावाल्याचा मुलगा आणि IAS अधिकाऱ्याचा मुलगा बाजूबाजूला बसलेले आहेत.
गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये. आणि आपल्या इथं आज जिल्हा परिषद शाळा यांनी विकायला काढलेल्या आहेत अदानी सारख्याला. पण ह्याच्याबरोबर संघर्ष करूनच हे सगळ्याला आपल्याला थांबवता येईल. आणि परत एकदा एक सुराज्य महाराष्ट्र आपल्याला निर्माण करायचा असेल तर प्रत्येकाने त्यामध्ये सहभाग घेतलाच पाहिजे.
भाजपाची युती तुटल्यानंतर काही दिवसातच शिवसेना देखील फुटली. अशावेळी अनेक आमदार एकनाथ शिंदेंसोबत गेले, परंतु DR. RAHUL PATIL यांनी मात्र मातोश्रीशी एकनिष्ठ राहत उद्धव ठाकरेंना साथ दिली.
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शिवसेना अगदी जेव्हा युती तुटली, युतीनंतर शिवसेना फुटली, शिवसेना फुटल्यानंतर बरेचसे आमदार शिंदे गटासोबत गेले, पण तुम्ही का नाही गेलात?
नाही, शेवटी कसं आहे बघा की आपल्याला निष्ठेला फार महत्त्व आहे. ज्या पक्षानं आपल्याला मोठं केलं, ज्या पक्षामुळं आपण आमदार झालो, ज्या पक्षामुळं आपली ओळख संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात झाली, अशा वेळेस ज्यावेळेस पक्ष अडचणीत असतो, ज्यावेळेस आपला नेता अडचणीत असतो, तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून राहायचं का त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून त्यांच्याबरोबर गद्दारी करायची, हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. शेवटी महाराष्ट्राची किंवा या देशाची संस्कृती आहे, इथं गद्दारी कधी खपवली जात नाही. आणि ज्या नेत्यानं, ज्या पक्षानं आम्हाला मोठं केलं, ज्याच्यामुळं आमचं नाव झालं, अशा लोकांबरोबर ज्यांनी गद्दारी केलेली आहे त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही. ही निवडणूक 2024ची तुम्ही पाहाल की जेवढ्या लोकांनी गद्दारी केलेली आहे तो एक सुद्धा निवडून येणार नाही. हे आमचं म्हणजे भाकीत आहे आणि खरं ठरणार भाकीत आहे.
एकनाथ शिंदे यांनी देखील आम्हाला आमंत्रित केलं होतं, त्याचबरोबर मंत्रिपदाचे लालचही दिलं होतं, तरी देखील आम्ही शिंदेंसोबत गेलो नाही, असेही DR. RAHUL PATIL यांनी सांगितलं आहे.
अगदी विषयाला सोडून मी एक प्रश्न विचारतो की तुम्ही जेव्हा बरेचसे आमदार शिंदे गटामध्ये गेले तेव्हा तुम्हाला निमंत्रण भेटलं होतं का?
आम्हाला सुद्धा ऑफर होत्या, मोठ्या मोठ्या ऑफर होत्या, मंत्रिपदाच्या ऑफर होत्या, पण मंत्रिपद हे पक्षापेक्षा काही गोष्टी मोठ्या नाही. आपल्या नेत्यापेक्षा कोणचीच गोष्ट जीवनामध्ये मला वाटते की मोठी नाही. पक्षापेक्षा आणि नेत्यापेक्षा सगळ्या गोष्टी या खुज्या आहेत. हे तात्पुरतं आहे मंत्रिपद आणि लाल दिवा. शेवटी समाजामध्ये काम करत असताना निष्ठा ही खूप महत्त्वाची आहे. आपण निष्ठावान राहिलो, एवढा जर स्टॅम्प आपल्या कपाळावर असला की हा निष्ठावान आहे, तरी ते मला वाटतं की मुख्यमंत्र्यापेक्षाही मोठं पद आम्हाला मिळाल्यासारखं आम्हाला वाटतं.
2014 आणि 2019 या दोन्ही विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर परभणी जिल्ह्याचा विकास केला, पण उर्वरित राहिलेला विकास आणि शैक्षणिक क्षेत्रात विकास करणं अद्यापही बाकी आहे, असं सांगत त्यांनी पुढील 5 वर्षाचा आराखडा मांडला आहे.
याच आपण पाहतोय खरं तर राहुल पाटील यांचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं आहे. त्याच्यानंतर वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर समाजसेवा हे त्यांचं वेध होतं आणि त्या समाजसेवेच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात प्रवास केला. जर तुम्ही गेले दोन टर्म्स म्हणजे 2014ला निवडून आलात, 2019ला निवडून आलात, पण ह्या दोन टर्म्समध्ये तुम्ही काय विकास कामं केली, पहिल्या टर्म्समध्ये आणि दुसऱ्या टर्म्समध्ये?
विकास कामाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर परभणीच्या शहराचा संपूर्ण विकास व्हावा मतदारसंघाचा म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. इथला जो काही विकास झालेला आहे गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये रस्त्याचं एक मजबूत जाळं आम्ही विकसित केलेलं आहे. जवळपास 150-200 बंधाऱ्याचे कामं झालेले आहेत आणि एक पाण्याची पातळीसुद्धा खूप वर आलेली आहे. आणि आज आमचा तालुका आहे हरित क्रांती झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि सगळीकडं शेवटच्या टोकापर्यंत आम्ही पाणी पोहोचवण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. रस्ते असेल किंवा ज्या गावाला पूल नव्हते ते पुलंसुद्धा कंप्लीट झाले आहेत. आज तुम्ही पाहता तर परभणीच्या जे जमिनीची किंमत आहे, एखाद्या शहराची किंमत ठरवायची असेल तर मला वाटतं की जमिनीची किंमत इथं काय झालेली आहे पाहावं लागेल. 10 वर्षापूर्वी आमच्या मतदारसंघामध्ये जमिनीची काय किंमत होती आणि आज जर तुम्ही पाहिलं तर 100 पटीने किंमत वाढली. याचा अर्थ आहे की लोक तिथं आता प्रेफरन्स देत आहेत. निवड आमच्या या परभणी शहराची किंवा जिल्ह्याची केली जाते. शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर आता बस स्टँडचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. इथं आम्ही एक नाही तर दोन दोन म्हणजे ज्याला कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचं सब सेंटर आमच्या इथं सुरू होत आहे. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचं सब सेंटर आम्ही इथं सुरू केलेलं आहे. एक नाही तर उद्धव साहेबाच्या कार्यकाळामध्ये 2 मेडिकल कॉलेजेस, मला वाटतं कोणत्याही जिल्ह्याला 2 नसतील अशा आमच्या परभणी जिल्ह्याला 2 मेडिकल कॉलेजेस सुरू झालेले आहेत. त्याचे ॲडमिशनसुद्धा सुरू झालेले आहेत. एक चांगल्या प्रकारचं आरोग्याचं हब इथं विकसित करण्याच्या संदर्भामध्ये आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि लातूर नंतर शैक्षणिक हबसुद्धा परभणीतच सुरू होते. मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये आम्ही सायन्स पार्कची निर्मिती करतोय. अशा खूप इतक्या गोष्टी झाल्यात परभणी शहरामध्ये आणि नवीन नवीन योजना आम्ही आणतोय की ज्या योजना आमच्याच शासन घेतंय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आमदार आपल्या दारी आम्ही सुरू केली, त्यानंतर शासनानं आपल्या दारी सुरू केली. शासन आपल्या दारीमध्ये 10-10 कोटी रुपयाचा खर्च करतायत ते, पण त्याच्यामध्ये फक्त जाहिरातबाजी होती. आम्ही तर आमदार आपल्या दारी प्रत्येक कॉलनीमध्ये प्रत्येक गावामध्ये जातोय की कोणाला काय गरज आहे, कोणाचा सातबाऱ्याचा अडचण आहे का, कोणाला संजय गांधी निराधार योजना पाहिजे का, कोणाला दवाखान्याचं काय काम आहे का, अशा प्रकारच्या शासनाच्या प्रत्येक गोष्टी लोकांच्या दरवाजापर्यंत घेऊन जाण्याचं काम आम्ही सातत्यानं करतोय. असे विकासाचे कामं भरपूर आमच्या या शहरामध्ये झाले.
शेजारीच असणाऱ्या विधानसभेचा प्रचंड निधी मिळाला, पण आम्हाला निधी मिळाला नाही, यावरूनच कळते की हे सरकार मतभेदाचं सरकार आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी विकास कामाच्या निधीसाठी महायुतीने अडवणूक केली. त्यामुळे जनतेला कळून चुकलं की देशाचं राजकारण करणारं हे सरकार होतं.
सर, महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या शेजारीच असणारा एक गंगाखेड विधानसभा क्षेत्र आहे, ज्याला महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त फंड 6,000 कोटीचा फंड त्या ठिकाणी गेला आहे असं आम्हाला कळलं. विशेष म्हणजे परभणी अगदी तुमच्या बाजूला आहे, पण परभणीमध्ये तुम्हाला किती फंड मिळाला आणि काय विकास कामं त्यातून करता आली?
नाही, आमच्यासाठी आणि आमच्या तालुक्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे की आम्ही फक्त त्यांच्याबरोबर गेलो नाही, पण गेल्या अडीच वर्षामध्ये आम्हाला अक्षरशः एक रुपयासुद्धा फंड देण्यात आला नाही. आणि इतकं दुर्दैव आहे या सरकारचं. या सरकारला काय म्हणायचं हेच आम्हाला लक्षात येत नाही की जे काम आमच्या उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये मंजूर झाले होते महाविकास आघाडीच्या, अक्षरशः म्हणजे देशात नाही जगात अशी घटना घडली नसेल की ज्याची वर्क ऑर्डर झाली, ज्या रस्त्यांची वर्क ऑर्डर झाली त्याला सुद्धा स्थगिती देण्याचं पाप कोणी केलं असेल तर या महायुतीच्या सरकारने केलं. मला हायकोर्टात जावं लागलं. हायकोर्टामध्ये हायकोर्टानं तिथं ताशेरे ओढले की हे ह्याचं PIL मध्ये कन्व्हर्जन करा, असं काय करू शकतं, कोणचं गव्हर्नमेंट बदललं म्हणजे त्या लोकांनी काय त्या लोकांवर असा अन्याय करायचा का, म्हणून त्याच्यावर त्यांनी ताशारे ओढले आणि ते फंड तसा रोखून त्यांना सांगितलं की परत हे काम आपण सुरू करा म्हणून. म्हणजे केवळ आणि केवळ हे माझ्या रेट्यामुळे आणि हायकोर्टाच्या रेट्यामुळे हे काम सुरू झाले, ते पण त्यांनी वर्क ऑर्डर पावसाळ्यात दिली. इतकं दुर्दैव आहे परभणीच्या जनतेचं की यांनी यांना मतदान म्हणजे आम्ही त्यांना मतदान केलं नाही म्हणून तुम्ही राग अशा सर्वसामान्य जनतेबरोबर काढता का? म्हणजे आम्ही गद्दारी केली पाहिजे होती का? आम्ही तुमच्याबरोबर आलो नाही म्हणून सर्वसामान्य माणसाचा तुम्ही अशा प्रकारे नुकसान करता का? ही सुद्धा एक भावना सर्वसामान्य माणसामध्ये आलेली आहे. हायकोर्टाची माझ्याकडे ऑर्डर आहे. हायकोर्टाच्या ऑर्डर नंतर मी सेक्रेटरीला भेटायलो, सेक्रेटरीकडे मी जाऊन म्हणलं की हे जे पैसे तुम्ही आम्हाला दिले होते, जी वर्क ऑर्डर झाली होती ह्याच्यावरच तुम्ही स्थगिती देता. हायकोर्टामध्ये आम्ही गेल्यानंतर सुद्धा तुम्ही देत नाहीत आणि हे लोन काढून शासनाने पैसे दिलेले आहेत, ह्या लोनचे व्याजाचे पैसे कोण भरणार आहे, तुमच्यावर कॅगचे ताशेरे ओढले जातील. आणि त्यावेळेस सेक्रेटरीनं मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर तशा प्रकारची वर्क ऑर्डर आम्हाला देण्यात आली. नाट्यगृह असेल आमचं नाट्यगृह अर्धवट, आमच्या वेळेस आम्ही नाट्यगृह सुरू केलं. या शासनाने शेवटचे 5 कोटी रुपये सुद्धा दिले नाहीत आणि हेच पेपरला ॲडव्हर्टाईज देता की हे काम झाले नाहीत. अरे आम्ही मुहूर्त मोहर जोडली ना खाली, आम्ही त्याचं भूमिपूजन, आम्ही त्याचं पायाभरणी केलं, तुम्ही भूमिपूजन करा, पण तुम्ही सर्वसामान्य माणसाला अशा प्रकारे वागणूक का देता? आमचं सायन्स पार्क महाराष्ट्रात नाही देशात नाही असं सायन्स पार्क आम्ही उभा करतोय, पण शेवटचे 7 कोटी रुपये हे शासनानं दाबून टाकले. कशासाठी? तर तो आमदार आमच्याकडे येत नाही. मग याला अशा प्रकारे घेरा की सर्वसामान्य जनतेसमोर याचे कपडे काढा, पण आमचे कपडे निघाले नाही, सर्वसामान्य जनतेने यांचेच कपडे काढलेले आहेत. आणि भविष्यामध्ये निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टी होईलच. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की एखादं शासन अशा प्रकारचा दुजाभाव 2 मतदारसंघामध्ये करत असेल तर जनता सुद्धा त्यांना माफ करणार.
महिला सक्षमीकरणासाठी देखील माझ्या कार्यकाळात प्रचंड मेहनत घेतली असून फक्त लाडकी बहीण योजना राबवून काही होत नाही, तर लाडक्या बहिणीच्या हाताला काम देणे गरजेचे आहे आणि हेच कर्तव्य आम्ही पूर्ण केल्याचेही DR. RAHUL PATIL यांनी सांगितलं आहे.
विशेष म्हणजे महिला सक्षमीकरण, म्हणजे आता शासन लाडकी बहीण योजना आणते, म्हणजे महिलांना अट्रॅक्ट करण्यासाठी महायुतीचा एक प्लान रेडी आहे, पण महिलांसाठी महाविकास आघाडी किंवा उद्धव ठाकरे गट काय करते?
आता महायुतीनं जर ही योजना आणायची असती तर मग इलेक्शनच्या किंवा निवडणुकीच्या तोंडावर नाही आणली पाहिजे. ही निवडणुकीच्या तोंडावर आणली का यांचं प्रेम आहे हेच तर पहिलं आपण ठरवलं पाहिजे. आणि आम्ही जर तुम्ही पाहिलं तर उद्धव साहेबांनी अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, यांचं सर्वात आधी दखल कोणी घेतली असेल उद्धव साहेबांनीच घेतली. आणि उद्धव साहेबांनीच त्या माध्यमातून त्यांचं जे मानधन असेल ते वाढवण्याचं काम केलेलं आहे. प्रथम ती अशा खूप चांगल्या योजना आमच्या सरकारनं आणल्या होत्या. आणि आम्ही तर परभणी विधानसभेमध्ये निवडणूक आली म्हणून काम करत नाही. कित्येक वर्षापासून मला जसं आठवतंय तसं मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्त्या स्वावलंबन संकल्प योजना आम्ही चालवतो. त्यामध्ये त्या महिलांना आम्ही शिलाई मशीनचं ट्रेनिंग देतो. ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांना शिलाई मशीन देतो. ज्या कमी वयामध्ये विधवा होत्यात किंवा परित्यक्त्या होतात त्यांना शिलाई मशीन ट्रेनिंग देऊन शिलाई मशीन देतो त्यांचा. आणि त्यानंतर सुद्धा आम्ही त्यांचा सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की ट्रेनिंग देऊन त्यांना शिलाई मशीन दिल्यानंतर ते फार चांगल्या प्रमाणात त्यांचं उदरनिर्वाह करतायत. लहान मुलाचे ड्रेसेस असतील, ब्लाऊज असतील, हे शिवून दररोज 3-3, 4-4 हजाराची आमदनी करणारे माझ्या मतदारसंघामध्ये महिला आहेत. त्यांचं बचत गट आम्ही फॉर्म केलेला आहे. बचत गटाच्या माध्यमातून त्यांच्या बचत गटाची एक बँक आम्ही सुरू केली. किंवा या जे महिला आहेत, समजा बचत गटाच्या महिला असतील, त्यांना नॅशनलाइज बँक कोण उभा करत नाहीत, एवढी मोठी लिस्ट देतात कागदाची, त्या कुठून आणतील पेपर्सची. म्हणून त्यांच्याच मालकीची आम्ही पतसंस्था स्थापन केली आणि अतिशय यशस्वीरित्या जवळपास 450 बचत गट त्याला अटॅच आहेत. आज रात्री त्यांना रात्री 2 लाख रुपये जरी लागले, काही पेपर लागत नाही. त्यांचे अध्यक्ष, त्यांचे सचिव गेले की त्यांना 1 लाख 2 लाख रुपये अर्ध्या रात्री सुद्धा त्यांच्याच मालकीची बचत गटाची पतसंस्था असल्यामुळं ते उपलब्ध होऊ शकतात. त्यांच्या आम्ही जागोजागी त्यांचे आम्ही ते आपणा बाजारसारखे बाजार भरवतो प्रत्येक ठिकाणी. आता आम्ही त्यांच्यासाठी लेडीचं सुपर मॉल इथं उभा करतोय. कारण आमच्या परभणीमध्ये फार होतकरू एम्ब्रॉयडरी करणाऱ्या तर इतक्या चांगल्या महिला आहेत आमच्या इथे, इथून हैदराबादला जातात. म्हणून त्यांच्यासाठी घरी बसल्या एक चांगल्या प्रकारे उद्योग. ऑनलाईन सुद्धा आम्ही एक ॲप विकसित केलं आहे. पापड असतील, शेवया असतील किंवा चांगल्या प्रकारचे एम्ब्रॉयडरी करणाऱ्या तर खूपच चांगल्या महिला आहेत आमच्याकडे. त्यांच्यासाठी एक चांगले दालन या निमित्तानं आम्ही परभणी शहरामध्ये उभा करणार आहोत. आणि या गोष्टी आम्ही स्वतः करतो आणि यशस्वीरित्या रन करतो. फक्त आम्ही काही बॅनरबाजी कोणत्याच गोष्टीची करत नाही.
आपल्यासोबत होते DR. RAHUL PATIL आणि विशेष म्हणजे यांनी या राजकारणामध्ये प्रवेश केला आणि येणाऱ्या पिढीसाठी देखील त्यांनी एक संदेश दिला. त्याचबरोबर परभणी क्षेत्रामध्ये विकास कामाला गती येण्यासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि तिसऱ्या निवडणुकीसाठी म्हणजे तिसरा टर्म्स हॅट्रिक मारण्यासाठी ते आता या ठिकाणी तयार आहेत. देशोन्नतीच्या माध्यमातून त्यांना पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती.